हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. कारण आता मार्केटमध्ये सध्या गाजर टवटवीत व ता फ्रेश आलेले आहेत, त्यामुळे गाजराचा हलवा एकदा झालाच पाहिजे असं माझं मत होतं. त्यामुळे मी ते गाजराचा हलवा करून दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे सर्व पण करून दाखवला आहे. तर चला बघूयात आपण गाजराचा हलवा कसा बनवला. तर मी ते अर्धा किलो गाजर घेतलेले होते, त्याला स्वच्छ असं पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. नंतर त्याला पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे. तुम्ही तर बघू शकता मी ते साल काढून घेतलेले आहेत आणि त्याला खिसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लंबे लंबे असे छान असे गाजर खिसून घेतलेले आहेत मी इथे. त्यानंतर इथे साहित्य बघूयात. मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आहेत आणि इलायची घेतलेली आहे. त्याला मी नंतर त्याच्यामध्ये कुटून टाकणार आहे, त्यामुळे घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं कढई ठेवलेली होती तापायला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत ते विरघळूस तर थांबायचं आहे आपल्याला छान असं, कारण ते तापोस तर थांबावं लागेल ना, तर थांबायचं आहे थोडंसं. त्यानंतर मी हलवून घेते तुपाला त्या, मग छान इथं विरघळलेलं आहे आपलं तूप. त्यानंतर मी इथे सगळं गाजराचा जो खीस आहे तो टाकून घेतलेला आहे. त्याला असं छान असं मिक्स करणार आहे मी, तुम्ही बघू शकता मी ते मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला दोन मिनटं आपल्याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे, तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर मी इथं एक वाटी दूध घेणार, दूध टाकून घेते आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये साय जरी आलेली असली ना तरी पण चालते, कारण ती छान लागते खायला, त्यामुळे ती साय पण थोडीशी आलेली आहे माझी. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक वाटी मी याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. ह्या साखरेला छान असं सगळ्या हलव्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे विलायची पूड टाकत आहे मी याच्यानंतर. त्याला पण छान असं हलवून घ्यायचं आहे आणि छान असं शिजू द्यायचा तो आपला हलवा. नंतर मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं पाच एक पाच ते एक मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हलवा आपला किती छान झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.